नमस्कार, मी गणेश जाधव. सध्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठामध्ये युथ फेस्टिवल त्या ठिकाणी सुरू आहे. अनेक संघ या ठिकाणी संघ प्रमुख आणि त्यांच्या संघांना घेऊन दाखल झालेत. आपल्यासोबत काही विद्यार्थी आहे. अ, नुकताच त्यांनी आपला अ, त्या ठिकाणी मूक अभिनय हे सादर केलंय. काय सांगशील आणि कुठल्या महाविद्यालयातून तू आलाय?
आमच्या महाविद्यालयाचं नाव श्री छत्रपती शिवाजी कॉलेज, उमरगा. अ, आमच्या या मूक अभिनयाच्या माध्यमातून आम्ही हे सांगण्याचा प्रयत्न केला आहे की एखाद्या एका आर्मीवाल्याची लाईफ, त्याबद्दल त्यांच्या दिनचर्या व त्यांच्या संपूर्ण अ, त्यांच्या लाईफबद्दल जे काय गोष्टी सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे.
तू काय सांगशील, तुझा अनुभव काय? तुझं अ, प्रथमच हे युथ फेस्टिवल आहे की याआधी?
नाही सर, प्रथमच आम्हाला.
अ, तरुणांना काय संदेश द्याल?
म्हणजे देशाच्या रक्षणासाठी
लढणारे.
लढ लढ लढणाऱ्या वीर जवाना जवानांच्या.
तू काय सांगशील, तुला काय वाटतं सध्या आता जे सादरीकरण अनेक ठिकाणी होत आहे, अनेक कॉम्पिटिशन यामध्ये असणार आहे, प्राईज संदर्भात देखील कॉम्पिटिशन असणार आहे, तू कसं बघतो याकडे?
तसं तर माझं तर स्टार्टिंग पहिल्यांदा करतोय मी पण. अं, मला वाटतं की जसं आर्मी लाईफ जे आहे, आपल्या देशाची रक्षा कर.
हे झालं तुमचं मुक अभिनयाचं, इतर गोष्टी काय आतापर्यंत काय काय सादरीकरण झालं?
आतापर्यंत तर बहुतेक अभंग झालंय, अं, कव्वाली झाले खूप.
आपल्यासोबत संघ प्रमुख देखील आहेत. काय सांगाल सर, कुठल्या महाविद्यालयाचा संघ घेऊन तुम्ही आज विद्यापीठामध्ये आला आहात, तुमचा अनुभव काय आहे?
आम्ही श्री छत्रपती शिवाजी महाविद्यालय उमरगा या ठिकाणाहून आलेलो आहोत. दरवर्षी या युथ फेस्टिवलमध्ये आमच्या महाविद्यालयाचा सहभाग असतो. याही वर्षी आम्ही सहभाग घेतलेला आहे. जवळपास पंच पंचेचाळीस कलावंताचा संच आमचा सोबत आहे आणि आज आत्ताच आमचा मूक अभिनय हा कलाप्रकार संपन्न झालेला आहे. आणि या मूक अभिनय कलाप्रकारामध्ये आमच्या विद्यार्थ्यांनी मूक अभिनयाच्या माध्यमातून अ, अतिशय सुंदर असं भारतीय जवानाचं जीवन कसं असतं हे दाखवण्याचा प्रयत्न त्यांनी केलेला आहे. अगदी बघणारी पब्लिक सुद्धा भावनिक झालेली होती. म्हणजे सर्वांमध्ये राष्ट्रप्रेम जागृत करण्याचं काम आमच्या मूक अभिनयाच्या माध्यमातून झालेलं आहे. त्यामुळं सर्व अम, प्रेक्षकांनी सुद्धा टाळ्या वाजवून जोरदार प्रतिसाद आमच्या इव्हेंटला दिलेला आहे.
अ, मॅम, तुम्ही देखील तुमचा संघ घेऊन विद्यापीठामध्ये आला आहात, अ, कसा अनुभव होता तुमचा? अ, याआधी तुम्ही संघ घेऊन आला आहात?
या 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 अगोदरही आम्ही संघ घेऊन आलेलो होतो, पण माझा या वर्षीचा अनुभव खूप चांगला होता आणि आम्ही बरेच आमचे जे महाविद्यालय आहे अं, जवळजवळ पंधरा सोळा इव्हेंट्समध्ये पार्टिसिपेट केलेलं आहे आणि अतिशय चांगला आणि प्रतिसाद खूप छान मिळालेला आहे.
अ, विद्यापीठाने एकंदरीत अ, विद्यार्थ्यांचं राहण्यासाठी कशा पद्धतीने व्यवस्था केली आहे, अ, तू काय सांगशील?
विद्यापीठाने राहण्याची सोय अत्यंत चांगल्या पद्धतीने केलेली आहे. आम्हाला राहण्यासाठी चांगल्या पद्धतीने सोय केलेली आहे, गरम पाण्याची सोय केलेली आहे, जेवणाची सुद्धा चांगली सोय केलेली आहे.
अ, सर, तुम्ही एक संघ प्रमुख म्हणून अ, काय सांगाल, कशी ही कॉम्पिटिशन असणार आहे? उद्या आता बक्षीस वितरण समारंभ असणार आहे, काय वाटतं तुम्हाला?
दरवर्षी मी या युवक महोत्सवाला येत असतो विद्यार्थ्यांचा संघ घेऊन. दरवर्षी स्पर्धा ही खूप टफ होते आणि आम्ही ग्रामीण भागातील ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना घेऊन येतो आणि त्यांच्यासाठी खूप मोठं चॅलेंज असतं, पण तरी देखील त्यावर आम्ही मात करतो आणि दरवर्षी आम्ही चांगली बक्षिसे या स्पर्धेतून घेऊन जातो. आणि आमच्या विद्यार्थी कलावंतासाठी ही एक नवीन स्टेज आम आमच्यामुळं आमच्या महाविद्यालयामुळं हे विद्यापीठ उपलब्ध करून देतं, त्यामुळं विद्यापीठाचे मी आभार मानतो. आणि ग्रामीण भागातील या युवकांनी जास्तीत जास्त प्रमाणामध्ये युवक महोत्सव युवक महोत्सवासारख्या मोठ्या स्पर्धामध्ये सहभाग नोंदवावा असं मला अपेक्षा आहे, कारण त्यामुळे त्यांच्यामध्ये जो आत्मविश्वास आहे, आपण काय आहोत आणि आपण काय करू शकतो हे हे व्यासपीठावर गेल्यानंतर आमच्या विद्यार्थ्यांना माहिती होऊ शकतं.
अ, नक्कीच ग्रामीण भागातला जो कलाकार असेल किंवा तरुणाईमध्ये जी अ, कला असते, हे स- त्यांची कला व्यासपीठावरती त्या ठिकाणी सादरीकरण होणं आणि त्यातून त्यांच्या कलेला वाव मिळणं या युथ फेस्टिवलच्या माध्यमातून त्या ठिकाणी तरुणांना अ, मिळत असते. हा असाच युथ फेस्टिवल त्या ठिकाणी उद्या देखील सुरू असणार आहे. आज संध्याकाळपर्यंत हा युथ फेस्टिवल तरुणाईच्या जल्लोषात त्या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतोय. व्हिडिओ जर्नलिस्ट सोबत Ganesh Jadhav, A I news, Chhatrapati Sambhajinagar.
नमस्कार, मी प्राध्यापक डॉक्टर शिवाजी गायकवाड, रामकृष्ण परमहंस महाविद्यालय धाराशिव येथून केंद्रीय युवक महोत्सव दोन हजार चोवीस यासाठी आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विद्यापीठ छत्रपती संभाजीनगर येथे आलेलो आहोत. आमचा संघ यामध्ये विविध ॲक्टिव्हिटी सादर करण्यासाठी या ठिकाणी आलेला आहे. या लोकगीत असेल, समूह गायन असेल किंवा कविता वाचन असेल, विविध अशा कला प्रकार सादर करण्यासाठी आम्ही आलेलो आहोत. तर या संभाजीनगरमध्ये, औरंगाबाद विद्यापीठामध्ये किंवा आपल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विद्यापीठामध्ये युवक महोत्सवाचा हा कार्यक्रम अनेक सातत्याने सुरू आहे. यासाठी ग्रामीण भागातील, शहरी भागातील अनेक महाविद्यालयीन विद्यार्थी विद्यार्थिनी प्रचंड आणि उत्साहपूर्ण दिवसामध्ये या ठिकाणी सहभाग घेत असतात. तर या महोत्सवाच्या माध्यमातून एक महत्त्वाची गोष्ट चांगली आहे की अनेक कला सादर करण्यासाठी विद्यार्थ्यांना एक वाव मिळत असतो आणि या संधीतूनच भविष्यातील maharashtra एक फार मोठा कलावंत घडत असतो आणि भारताच्या व्यासपीठावर किंवा महाराष्ट्रातील कलाप्रकाराच्या व्यासपीठावर अनेक कलावंत घडले मला या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या केंद्रीय युवक महोत्सवाच्या माध्यमातूनच हे कलावंत घडलेले पाहायला मिळतील. म्हणूनच maharashtra भूमी असं म्हटलं जातं.
बरेच कॉलेज युथ फेस्टिवलमध्ये सहभागी झालेले नाहीये.
संघ प्रमुख म्हणून त्यांना काय आव्हान?
महाविद्यालयाला माझी नम्रतेची विनंती असेल किंवा माझं मत की आपण कले प्रकाराकडे कलेच्या प्रकाराकडे उदासीनता न दाखवता कला प्रकारामध्ये सर्व महाविद्यालय उत्साहपूर्ण या ठिकाणी हा सहभाग जेणे आपल्या महाविद्यालयातून ग्रामीण भागातील एखादा चांगला कलावंत घडू शकतो आणि महाराष्ट्रातील सांस्कृतिक राजधानी देखील करू शकतो. म्हणून की यापुढे आपण अशाच पद्धतीने उदासीनता न दाखवता, कलेकडे पाठ न फिरवता आपण नक्कीच या महाराष्ट्राच्या भूमीची सेवा करण्यासाठी सांस्कृतिक क्षेत्रामध्ये आपलं योगदान द्यावं असं मी निश्चितपणाने इथल्या महाविद्यालयीन सर्व संघ प्रमुखांना या ठिकाणी सांगू इच्छितो. धन्यवाद.